महामार्गाच्या निमित्तानं आपण इथं सर्वजण जमलोय. या महामार्गाला विरोध करायचा आहे, हा महामार्ग हाणून पाडायचा आहे, करायला द्यायचा नाही हे ठरलेलंच आहे. पण आपली ही जी वज्रमूठ आहे, ही वज्रमूठ शक्तीपीठ महामार्ग जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आपण ही अशीच वज्रमूठ ठेवायची आहे. कारण पक्षीय एजेंडे आपण घेणार आहोत आणि मग आपल्या नेत्याची भूमिका बदलली की नंतर कार्यकर्त्यांना मोल्ड व्हावं लागतं. तर तशा प्रकारचे मोल्ड होणारे जर कार्यकर्ते असतील तर कृपया भावाने आत्ताच काय ते मोल्ड व्हा. आता काय पाठीमागे गेला तरी चालते, आम्ही एक असो दोन असो शंभर टक्के आमचं रक्त सांडणार नाही, जीव गेला तरी व्याप्तर, पण शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही. अरे शेतकऱ्याच्या घरात भाकरीचं पीठ नाही आणि हे शक्तीपीठ मार्ग करायला निघालेले आहे. अरे कुणासाठी करायला निघाल्यात, कशासाठी करायला निघाल्यात, त्याचं काय आहे, त्याची मेजरमेंट काय आहे, किती लोक विस्थापित होणार आहेत. आमच्या आमदारांनी मागणी केली ती का केली समजून घ्या. आमच्या आमदारांनी मागणी केलेली आहे, या अत्यंत विचारांची मागणी केलेली आहे. अशा प्रकारचा प्लॅन तिथं बसून मुंबईला ठरलेला आहे आणि त्या प्लॅननुसार सिस्टमनुसार त्यांचं चाललेलं आहे. आपल्याला वाटेल हे उगाच काय तर चाललंय, काही चाललं नाही. अत्यंत गंभीर विषय त्यांच्या पातळीवर हाताळले जात आहे. आपल्या लोकप्रतिनिधींनी जी मागणी केली त्याला मला एवढंच सांगायचं आहे की चंदगड तालुका असेल, गडहिंग्लज असेल, आजरा असेल, इथं जी प्रगती झालेली आहे ती निव्वळ निव्वळ शेतीच्या माध्यमातून झालेली आहे, कृषी औद्योगिक संस्कृतीतून झालेली आहे. किती हजार पोल्ट्र्या, किती हजार काजूचे कारखाने, किती साखर कारखाने ऊस गावतात, त्याचा कोणताही अभ्यास न करता आम्हाला आमच्या अठरा पिढ्याचा संसार जर उद्ध्वस्त करणारी यंत्रणा कोण तिथं दिल्लीत आणि मुंबईत बसून राबवत असेल तर त्यांना मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. मी सुद्धा एक शेतकऱ्याचा भूमिपुत्र आहे.